नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील कापूस बाजारभाव कसे राहिले, कुठल्या जिल्ह्या तालुक्यांमध्ये कापसाला सध्याचा काय बाजारभाव मिळत आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज झालेला कापूस बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे संगमनेर, आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे राळेगाव, जिल्हा यवतमाळ, आवक चार हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर भद्रावती, आवक या ठिकाणी सहाशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे दहा रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समुद्रपूर, आवक आहे एक हजार सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार सत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगणा, कापूस ए के ए चौऱ्याऐंशी शून्य एक मध्यम स्टेपल, आवक नऊ क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे आष्टी, जिल्हा वर्धा, कापूस ए के एच फोर लांब स्टेपल, आवक तीनशे चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर पारशिवनी, कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक एक हजार तीनशे शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये कमीत कमी दर आहे. त्यानंतर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर आणि जास्तीचा दर सहा हजार आठशे. त्यानंतर अकोला कापूस लोकल, आवक एकशे सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे तीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये आणि जास्तीचा दर सात हजार एकवीस रुपये. त्यानंतर बोरगाव मंजू, जिल्हा अकोला, आवक एक्क्याण्णव क्विंटल, कमी दर सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये. त्यानंतर उमरेड, जिल्हा नागपूर, आवक दोनशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीचा दर सहा हजार आठशे सत्तर रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा कापूस लोकल, जिल्हा बुलढाणा, आवक तीन हजार क्विंटलपर्यंत, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंचेचाळीस रुपये आणि कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर वरोरा कापूस लोकल, आवक चार हजार पाचशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार साठ रुपये. त्यानंतर वरोरा खांबाडा कापूस लोकल, आवक दोन हजार एकशे बावीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती येत आहे काटोल, जिल्हा नागपूर, आवक पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सिंधी सेलू कापूस लांब स्टेपल आवक एक हजार दोनशे पंधरा क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये आणि कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर हिंगणघाट जिल्हा वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक आठ हजार क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये आणि कमीत कमी दर सहा हजार रुपये. त्यानंतर हिमायतनगर कापूस मध्यम स्टेपल आवक एकशे शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर पुलगाव जिल्हा वर्धा आवक पाच हजार सहाशे क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये आणि कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर भिवापूर कापूस वरलक्ष्मी आवक आहे अडीचशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंचवीस आणि जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापूस बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव चालू आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.